नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मला कधी कधी नवल वाटतं, वारीत चालणारे वारकरी हे सगळ्या वयोगटातले असतात, पण त्यातही एक मजा असते बरं का. जसजसं वारकऱ्याचं वय वाढत जातं तसतसं त्याच्या अंगी वारी करण्याची ऊर्जा, उमेद वाढत जाते. कारण प्रत्येक वारीसोबत त्या पांडुरंगावरचा विश्वास, त्याच्याशी जोडलेलं नातं दृढ होत जातं आणि थरथरणाऱ्या पायांनाही मैलोन मैल चालायचं बळ मिळतं. अशाच एका अभूतपूर्व अनुभवाचं वर्णन करणारी एक कथा आज आपण ऐकूया. अशातच ही कथा माझ्या वाचनात आली, किंवा काय जाणू, शब्दवारीत ती आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून त्या विठ्ठलानंच ही वाचनात आणली असावी. चला तर ऐकूया आजची कथा. दोन दिवसापूर्वी तो पाय घसरून पडला. चांगलाच मार बसला होता. डॉक्टरनं औषध पाणी देऊन मलमपट्टी केली होती, पण येऊन जाऊन खेड्यातला दवाखाना तो, अशा कितीशा सुविधा असणार की कोणत्या तपासण्या करून घेऊन अचूक निदान करता येईल. नीट चालता येत नव्हतंच. डॉक्टर म्हणला, अजून चार दिवसांनी बरं वाटेल, नाही तर गोळ्या बदलून देतो. पण त्याला त्या कशाशी घेणं देणं नव्हतंच मुळात. त्याला एकच ध्यास होता, वारीला जायचं. आठ दिवसावर वारी आली होती. न चुकता गेली सत्तर बहात्तर वर्ष तो जात होता वारीला. अगदी लहान वर्षा दोन वर्षाचा असल्यापासून आई बापाचं बोट पकडून दुडूदुडू चालत, कधी कडेवर कधी खांद्यावर बसून वारी पूर्ण करत होता. वारी म्हणजे काय हेही माहीत नसल्यापासून वारकरी म्हणून आनंदानं नाचत गात जात होता. पुढं आईबाप वारले, मग कधी एकट्यानं, कधी गावातल्या लोकांबरोबर, कधी बायको पोरांबरोबर, पण चालत राहिलं. काही वेळा कित्येक अडचणी आल्या, पण दरवेळी त्यातून वाटही त्या इट्टलानंच त्याला दाखवली. नेम न चुकवता चालत मात्र राहिलं. नकळत्या वयापासून कळत्या वयात विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ कधी लागली त्यालाही कळलं नाही. आताशा पोरं मोठी झाली. सुना, लेकी, जावई आपापल्या व्यापात अडकले. कधी जमलं तर ते याच्याबरोबर वारीला जायचे, कधी हा एकटाच, पण चालत राहिला. यावर्षी मात्र अवघड प्रसंग उभा राहिला, पण इट्टल मार्ग दाखवेल की या आशेवर उपचार घेत वारीची वाट बघत राहिला. बघता बघता दिवस उजाडला. पोरांनी सुनांनी समजावून पाहिलं, आजवर चुकवलं नाहीस, आता नाही जमलं तर पुढच्या वर्षी जा. पण हा निश्चयावर ठाम होता. अजूनही फार चांगलं चालता येत नव्हतं, लंगडतच होता. दिंडी उठली तसा माऊलींच्या मंदिराच्या कळसाला नमस्कार करून काठीनं आधार घेत हाही उठला. काठीच्या आधारानं लंगडत लंगडत का होईना पण जायचं, बाकी काळजी इट्टलाला, तो बघून घेईल की. मनाशी आणि मनापासून त्याला साथ घालत निघाला. माऊली माऊलीच्या गजरात लोक चालू लागले. हाही हळूहळू त्यांच्या पाठी चालू लागला. काही अंतर गेल्यावर याची शक्ती कमी पडू लागली. तिथं ट्रकनं त्याची सोय केली, पण पायाची रग कमी झाल्यावर पुन्हा आपणहून उतरून चालू पडला. धर्मशाळेत, मंदिरात जिथे जशी सोय होईल तसं त्यात सामावून घेत मुखी विठ्ठलाचा जयघोष करत वाट तुडवू लागला. रात्री भलतंच घडलं. काही नालायक लोकांनी वारीत झोपलेले लोक पाहून विषारी सर्प त्यांच्या सोडायचा प्रयत्न केला.
पायाच्या ठणक्यानं याला झोपच नव्हती. चाहूल लागली तशी आवाजाच्या दिशेनं यानं वेध घेतला. काय चालू आहे हे कळलंच त्याला. तसा हा उडालाच. हातातल्या काठीनं त्यानं दे दना दन रट्टे दिले. ते नराधमही काही कमी नव्हते. त्यांनी याला बेदम चोपला. पण कर्माचं फळ कोणाला चुकलं नाही. सर्प उलटून त्यांच्याच अंगावर गेला. तसा त्यांनी पळ काढला. अंग चांगलंच ठणकत होतं, पण करणार तरी काय? कोणाला उठवणार आणि मदत मागणार? पुन्हा त्यालाच काळजी म्हणत सहन करत पडून राहिला. या सगळ्यात कधी झोप लागली ते कळलंच नाही. सकाळी उठला तर कालच्या माराचा मागमूसही नव्हता. स्वप्न वाटावं इतकी ठणठणीत तब्येत. त्याचीच कृपा म्हणत हात जोडले आणि पुन्हा लंगडत चालू लागला. रिंगण झालं तसं तिथल्या कार्यकर्त्यांनी जेवणाची पाकिटं वाटायला घेतली. ही झुंबड उडाली. पायामुळं याला जाता येईना. आहे तिथे आपला बसून राहिला. गर्दी लोटली की बघू, नाहीतर पुढच्या एखाद्या थांब्यावर मिळेलच कुठेतरी जेवण, विचार करत बसून राहिला. तितक्यात एक कार्यकर्ता एक पाकिट घेऊन त्याच्यापाशी आलाच. त्याला पाकिट देऊन लगेच निघूनही गेला. त्याच्या रूपात इट्टलच आला असं म्हणत पुन्हा एकदा त्यानं हात जोडत पाकिट फोडलं. आतलं जेवण पाहून इतका वेळ न जाणवलेली भूक चांगलीच जाणवायला लागली. घास घेणार तेवढ्यात त्याचा हात कोणीतरी ओढला. शेजारी पाहिलं तर एक अगदी जीर्ण शीर्ण कपड्यातल्या भिकारी अगतिक चेहऱ्यानं हात जोडून खायला मागत होता. त्याला पाय नव्हते. लाकडी फळीवर बसून फिरत होता. याला दया आली. त्यानं सगळं जेवण त्याला देऊ केलं. भिकारी देखील मोठा दयाळू. याला एक घास खायला देऊन बाकी खाऊन निघून गेला. याने खाल्ला एकच घास, पण पोट असं गच्च भरून गेलं. पाणी पिऊन वाटेला लागला. विठ्ठलाचा अखंड गजर चालू होता. पंढरपूर आलं, दिंडी आत गेली. मूर्तीचं दर्शन जाऊच दे, कळसाचे मिळालं तरी पुष्कळ असं म्हणत कित्येक वारकरी कळसाला नमस्कार करून परतीच्या वाटेला लागले. याला मात्र आत जाऊन दर्शन घ्यायची इच्छा होती. दरवर्षी रांगेत थांबून दर्शन घेत होता तो. दहा बारा तास रांगेत उभं राहिल्यावर मुख्य दरवाजापर्यंत त्याला जाता आलं. आता मंदिरातल्या रांगेत जाण्यासाठी पाऊल टाकणार तोवर मुख्यमंत्री साहेब पूजेसाठी आलेत अशी वर्दी झाली. सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं. बरीच विनंती केली, विनवण्या केल्या, पण आत सोडायला कोणी तयारच नाही. इतका वेळ रांगेत उभा राहून आता त्याचा पाय ठणकायला लागला होता. भूकही चांगलीच लागली होती. त्यानं पुन्हा जोर लावला. तितक्यात मुख्यमंत्री साहेब आलेच. त्यांच्या मागे येणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी त्याला ढकलून बाजूला केलं. बेसावध असणारा तो तोल जाऊन मागे पडला. गर्दीत अजून मागे रेटला गेला. धक्का बुक्की गदारोळात कुठं येऊन पोचला त्याचं त्यालाही कळलं नाही. इट्टला, तुझीच इच्छा नाही तर त्यापुढं माझं काय चालणार? आता तू म्हणशील तेव्हाच तुझ्या दर्शनाचा योग. मनोमन त्याची प्रार्थना करत डबडबलेल्या डोळ्यांनी नमस्कार करत चंद्रभागेकडे चालू लागला. स्वच्छ स्नान करून पुन्हा एकदा कळसाला दुरूनच नमस्कार करून झाडाखाली येऊन बसला. थोडा वेळ आराम करून काहीतरी खायला घेऊन मग परतीच्या प्रवासाला निघावं असा त्याचा विचार चालू होता. सुटपुट लागून राहिली होती, पण आता पुन्हा रांगेत उभं राहणं शक्यही नव्हतं. पाय चांगलाच ठणकत होता. तितक्यात एक सेवेकरी हातात जेवणाचं ताट घेऊन आला. घ्या बाबा, भूक लागली ना? हा चकितच झाला.
अहो बाबा, हे कोपऱ्यावरचं दुकान माझं. दरवर्षी वारकऱ्यांना जेवण घालतो मी. आजच्या जेवणावळी झालाय, पण तुमच्यापुरतं उरलं होतं म्हणून म्हणलं देऊन यावं. त्याच्या पुढं ताट ठेवून तोही तिथंच बसला. असं असं इट्टलाला काळजी, असं म्हणून कृतज्ञतेनं हात जोडत त्यानं ताटाला नमस्कार करून जेवायला सुरुवात केली. आजवर कधी घेतली नसेल अशी चव होती जेवणाची. इतकं सुग्रास आणि चविष्ट जेवण तो कधी जेवलाच नव्हता. अगदी तृप्त झाला. पुन्हा पुन्हा सेवेकराचे आभार मानत त्यानं शांतपणे जेवण केलं. हात धुवून परत येऊन बसला. सेवेकरी तिथेच थांबला होता. बाबा, तुमच्या पायाला काय झालं? अरे पडलो तर पाय मोडला बघ. डॉक्टरकडे दाखवून आणलंय, होईल बरं. चालता येत नाही तर कशाला आला यंदा वारीला? आराम करायचा ना. अरे पोरा, वारी वर्षातून एकदाच येते या, त्याला भेटाया एवढं तरी कराया न ग का? पाय काय होईल की बरं. असं असं थोडं मालिश करून देतो, बरं वाटेल बघा. बोलता बोलता त्यानं पाय हातात घेतला देखील. अरे न ग पोरा, पायाला कुठं हात लावतो माझ्या? पाय त्याच्या हातातून काढून घेणार इतक्यात गलका ऐकायला आला. मंदिरातून सगळे बाहेर येत होते. रेटारेटी, गर्दी, गोंधळ चालू झाला. हेही दोघे चकित होऊन पाहू लागले. त्यांच्या जवळून पळणाऱ्या एकाला थांबून यानं विचारलं, काय झालं, काय झालं रे बाबा, नक्की का पळतायत लोक? अहो आकरीत घडलं, आत मूर्तीच नाहीये. काय? हो, आतली विठ्ठलाची मूर्तीच नाहीशी झालीये. सकाळी तर होती, मुख्यमंत्री साहेब आले त्याआधी अचानक गायब झाली. तो तर हे ऐकून हादरलाच. मूर्ती गायब? कसं शक्य आहे हे? मागे वळून पाहिलं तर सेवेकरी पण गायब. हा कुठं गेला आता? त्याच्या दुकानात गेला असेल असा विचार करत त्या दिशेला पाहिलं तर दुकानही गायब. आता मात्र तो चपापलाच. इतका वेळ दिसणारं दुकान एकाएकी गेलं कुठे? अंगावर सरसरून काटा आला. हात आपोआप जोडले गेले. उठायला गेला तर काठी दिसेना. तसाच उभं राहायचा प्रयत्न करू लागला तर काय आश्चर्य, पायही ठणठणीत बरा झाला होता. वेदनेचा, जखमेचा मागमूसही नव्हता. डोळ्यातून घळघळ वाहणाऱ्या अखंड अश्रुधारा जेवणाचं रिकामं ताट मात्र भिजवत होते. जय हरी विठ्ठल. पहा, त्या विठ्ठलावरच्या विश्वासानं एका लंगड्यालाही पूर्ण वारी करण्याचं बळ दिलं तर तुमच्या माझ्यासारख्या धडधाकट लोकांना साधं हरिनाम घ्यायचं बळ देऊ नये? विचाराचा भाग आहे की नाही? चला भेटूया शब्दवारीच्या उद्याच्या भागात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी.